नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आज पाहू शकता आज कोणती गुड न्यूज घेऊन आलेली आहे आणि एक्सटेन्शन झालेलं आहे. आपलं जे महाराष्ट्रातलं CET CELL रजिस्ट्रेशन सध्या चालू झालेले आहेत आणि त्याची लास्ट डेट आज 23 तारखेलाच होती, पण अगदी आजच न्यूज आलेली आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, 23/8/2024ला त्यांनी असं CET सेलनी आपल्याला एक दिवसाची आणखी मुदत वाढ करून दिलेली आहे रजिस्ट्रेशन करण्यासाठी. ज्या काही विद्यार्थ्यांनासाठी जे आपल्याला कॉम्प्युटरवरती जेव्हा आपण करायला होतो तेव्हा खूप त्यांना लोड येत होता आणि त्यांचं सिस्टीम पण खूप स्लो चालू होती, त्यामुळे खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे अगदी रजिस्ट्रेशन झालेले नव्हते. असे खूप सारे आपण मेसेजेस पाहत होतो. पण तमाम आपल्या महाराष्ट्र विद्यार्थ्यांसाठी अगदी गुड न्यूज आहे की ज्या काही विद्यार्थ्यांनी आणखी रजिस्ट्रेशन केलेलं नाही तरी नक्कीच करून घ्या आणि तुम्हाला आणखी 24 तास अवधी तुम्हाला मिळालेला आहे. तर 24 म्हणजेच उद्या 24/8/2024 पर्यंत तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला वेळ दिलेला आहे आपल्याला CET सेलने. तर हे पूर्ण अगदी मी तुम्हाला नोटीस सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि आपले कॅप 1 असे कॅप 1, 2, 3 असे हे राऊंड असतात आणि कॅप 1चा पण त्यांनी अगदी चॉईस फिलिंग डिक्लेरेशन आणि सीट मॅट्रिक्स कधी त्यांनी पब्लिश करणार आहेत हे सगळं पूर्ण अगदी डिटेल्स या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही इथं स्क्रीनवरती पाहू शकता, अगदी ही न्यूज आजच आलेली आहे 23/8/2024ला. तर हे NEET UG 2024 admission प्रोसेसच्या संदर्भामध्ये आहे पूर्ण आणि कोणते कोणते ॲडमिशन सगळ्यांना माहितीच आहे. जवळजवळ MBBS, BDS, BMS, BHMS, BUMS, BPTH, BOTH, BASLP आणि BPO हे सगळे जे हे कोर्सेस आहेत त्या सगळ्यांसाठी हे एकच CET CELL मार्फत रजिस्ट्रेशन होत असतं आणि त्याची फी असते 1000 रुपये. हे सगळ्यांनाच माहिती आहे. ते पूर्णपणे नोटीस तुम्ही अगदी डिटेल्समध्ये वाचा म्हणजे लक्षात येईल. मी जस्ट तुम्हाला शॉर्टमध्ये सांगते. तर इथे पाहू शकता तुम्ही, extended schedule of registration common for all courses, म्हणजे हे एक दिवस वाढलेलं आहे ते सगळ्या कॉमन कोर्सेससाठी. म्हणजे हे तुम्हाला मी दाखवलेलं आहे पूर्ण, हे जेवढे कॉमन कोर्सेस आहेत MBBS पासून अगदी BPO पर्यंत हे जे मेडिकलचे कोर्सेस आहेत त्यांच्यासाठी पूर्णपणे एक दिवस त्यांनी एक्सटेंड केलेलं आहे. CET सेलने हे रजिस्ट्रेशनचं शेड्यूल त्यांनी इथे दिलेलं आहे. आपण इथे पाहूया, online registrations and season apply common for all courses. हे पाहू शकता, हे पूर्ण कोर्सेस त्यांनी इथे दिलेले आहे. त्याची डेट आणि टायमिंग पण दिलेलं आहे. तर 24/8 म्हणजे उद्यापर्यंत संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत इथं सर्व्हिसचा तरी टाइम दिलेला आहे रजिस्ट्रेशनचा. ओके, आणि त्यानंतर पेमेंट ऑफ रजिस्ट्रेशन फीस इथेही त्यांनी दिलेली आहे. तर त्यासाठी पण त्यांनी इथं टायमिंग दिलेलं आहे 24/8 संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत. ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे पण पेमेंट करायचं बाकी आहे तर त्या विद्यार्थ्यांसुद्धा पेमेंट करून घ्या. जेव्हा तुमचं पेमेंट होतं आणि ते सक्सेसफुली होतं तेव्हाच तुमचं रजिस्ट्रेशन कन्फर्म होतं. ही पण गोष्ट लक्षात घ्या, ही खूप महत्त्वाची आहे. तुम्ही ते खाली वाचू शकता. Candidate will be treated as a register for the process only after successful payment of the fees. जेव्हा तुमचं पेमेंटचं अगदी तुम्हाला सक्सेसफुल म्हणून असं तुम्हाला एक येतो तिथं तुम्ही जेव्हा रजिस्ट्रेशन फॉर्म फिलअप करता त्यावेळेस तुम्हाला पेमेंट मोड सक्सेस आलं तेव्हा तुमचं रजिस्ट्रेशन फिलअप पूर्णपणे झालेलं आहे, सबमिट झालेलं आहे, हे असं डिक्लेअर झालेलं असतं. त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या, फक्त रजिस्ट्रेशन करून सोडायचं नाही. त्यानंतर आपलं पेमेंट मोड असतो आणि तो एकदम सक्सेस म्हणून आपल्याला तिथं आलेला असल्यानंतरच आपला हा रजिस्ट्रेशन फॉर्म फिलअप झालेला आहे, ते तिथं असं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या. आणि थर्ड पॉईंट इथे त्यांनी असा दिलेला आहे की uploading of colour scan copy of original दिलेला आहे documents in portal as per list, document will be verified online. तर हे दिलेलं आहे. तर जेवढे काही तुमच्याकडे डॉक्युमेंट्स आहेत ते पूर्ण अगदी बरोबर तुम्ही व्यवस्थित स्कॅन करून ठेवा, अपलोड करा. आणि त्याची इथे डेट पण त्यांनी दिलेली आहे, एक्सटेंडेड डेट तर उद्याचीच दिलेली आहे, 24/8/2024 संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंतचा हा पूर्णपणे हा टाइम दिलेला आहे. आणि त्यानंतर इथं महत्त्वाचं आणखीन एक आहे, टेबल 2 तुम्ही इथे पाहू शकता, अगदी कॅप राऊंड 1 MBBS आणि BDS कोर्सेससाठी दिलेला आहे इथे. तर जवळजवळ सगळ्यांना माहितीच आहे की हे पूर्ण अगदी आपल्याला रजिस्ट्रेशन CET मार्फत ऑल कोर्सेससाठी एकच असलं तरी सुद्धा ह्याच्यामध्ये तीन एक भाग पडतात, एक कॅप राऊंड 1, कॅप राऊंड 2 आणि कॅप राऊंड 3. तर कॅप राऊंड 1 मध्ये फक्त MBBS आणि BDSच समावेश असतो, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि कॅप 2 मध्ये BMS, BHMS आणि BUMS असतो. आणि कॅप 3 मध्ये BPTH म्हणजेच फिजिओथेरपी पासून ते BOTH पर्यंत हेपर्यंत सगळे हे कॅप 3 मध्ये असते. पण त्यांनी आता रजिस्ट्रेशन एक्सटेंड केल्यानंतर कॅप राऊंड 1चा पण त्यांनी तिथे इथे डिक्लेअर केलेलं आहे. ते राऊंड 1 MBBS आणि BDS कोर्सेससाठी अगदी पूर्णपणे टाइम टेबल मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, तुम्ही ते पाहू शकता. Publication of register candidate list, okay. जेवढ्या काही आपल्या तमाम महाराष्ट्रामधून जे काही <clears throat> विद्यार्थी CET सेलमधून रजिस्ट्रेशन करत आहेत त्याचं अगदी कॅन्डिडेट लिस्ट ही 26/8/2024ला त्यांनी तिथे पूर्ण पब्लिश करणार आहेत. आणि नंबर 2ची नोटीस अशी इथं आहे की publication of provisional merit list, okay, of registered candidate for MBBS and BDS courses only. फक्त MBBS, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी BMS, BHMSला किंवा BPTH ह्या पण कोर्सला तुम्ही रजिस्ट्रेशन केलं असेल, पण ह्या कॅप राऊंड 1 मध्ये फक्त MBBS आणि BDSची त्यांनी फक्त मेरिट लिस्ट पब्लिश करणार आहेत असं त्यांनी ते सांगितलेलं आहे. आणि त्याची डेट दिलेली आहे 26/8/2024, तुम्ही ते पाहू शकता. ओके. आणि थर्ड पॉईंट तरी इथे दिलेला आहे पब्लिकेशन ऑफ सीट मॅट्रिक्स. आणि सीट मॅट्रिक्स पण ग्रुप 1 <clears throat> MBBS आणि BDS साठी तरी तिथे डेट पण दिलेली आहे 27/8/2024, म्हणजे 27 तारखेला तिथं त्यांनी सीट मॅट्रिक्स ते हे पब्लिश करणार आहेत. ओके, CET sale त्या वेबसाईटवरती. आणि नंबरचा 4चा पॉईंट आहे online filling of preferences form group 1 MBBS आणि BDS साठी जो आहे फॉर्म आहे त्याची पण इथं डेट दिलेली आहे 27 to 29 up to संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. हा पूर्णपणे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित टाइम आणि डेट पण अगदी हे ऑनलाईन फिलिंग, चॉईस फिलिंग आपल्याला जेव्हा करायचे आहे ते 27 ते 29 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तुम्हाला चॉईस फिलिंग करता येणार आहे. सीट मॅट्रिक्स जेव्हा आपल्या आल्यानंतर नेक्स्ट डेला तुम्हाला ऑनलाईन चॉईस फिलिंग करायचं आहे, लक्षात घ्या. ओके. आणि त्यानंतर चॉईस फिलिंग नंतर डिक्लेरेशन ऑफ कॅप राऊंड नंतर आपल्याला लगेच सिलेक्टेड आपली लिस्ट येणार आहे आणि ग्रुप एचीच MBBS BDS साठी आणि त्या सिलेक्टेड लिस्ट आपल्याला येणार आहे 30/8/2024ला आपल्याला, म्हणजे तिथे आपल्याला कळणार आहे की त्या सिलेक्शन लिस्टमध्ये आपलं नाव आहे की नाही, असं हे पूर्ण आपल्याला त्या वेबसाईटवरती कळणार आहे. आणि नंबरचा 6चा पॉईंट असा दिलेला आहे, physically joining and filling of status retention form with the original documents and requisite fees by DD or cheque. Cheque shall be replaced with DD on next working day. हे पूर्णपणे दिलेलं आहे, तुम्ही अगदी केअरफुली वाचा. नाही समजलं तर नक्कीच मला कॉल मेसेज करून विचारा. आणि त्याचीही त्यांनी डेट दिलेली आहे 31/8/2024 पासून ते 4/9 म्हणजे 4 सप्टेंबर अप टू संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत तुम्ही तिथे त्यांना टायमिंग दिलेला आहे विद्यार्थ्याला. अगदी फिजिकली जॉईनिंग जेव्हा त्या लिस्टमध्ये आपल्याला आपलं नाव दिसेल आणि तिथे तुम्ही स्वतः फिजिकली जाऊन तिथे जॉईनिंग करायचं आहे त्या त्या कॉलेजला. आणि ज्या विद्यार्थ्यांना रिटेन्शन घ्यायचं आहे म्हणजे कंटिन्यू तेच करायचं, तुम्ही रिटेन्शन तसं तिथे देऊ शकता फॉर्म. किंवा तुम्हाला जर फ्री एक्झिट पाहिजे असेल फर्स्ट राऊंडमधून, तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला हे कॉलेज आपल्याला नको, ह्याच्यापेक्षा आपल्याला बेटरमेंटसाठी जायचं आहे, पुढच्यासाठी आम्हाला चांगलं कॉलेज यापेक्षा मिळू शकतं असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तिथे बेटरमेंटसाठी सुद्धा तुम्ही तिथे जाऊ शकता, असंही त्यांनी तिथे सांगितलेलं आहे. पण physically join and filling of the status retention form म्हणजे तुम्हाला तिथे फिजिकली जॉईनिंग करून रिटेन्शन फॉर्म पण भरायचा आहे. तुम्हाला जसं वाटत असेल की नाही मला हेच कॉलेज बेटर आहे, मला हे कॉलेज आवडलं आहे, आता मी फर्स्ट राऊंडलाच मी हे कॉलेज घेऊन टाकणार आहे, फिजिकली जॉईन करणार आहे आणि कॉलेजच्या नावाने चेक किंवा DD काढून अगदी पूर्णपणे अगदी मी तिथे डॉक्युमेंट्स ओरिजिनल देऊन अगदी पूर्णपणे फिजिकली जाऊन प्रोसेस मी पूर्ण ॲडमिशन प्रोसेस करणार आहे. तर आपल्याला स्टेटस ऑफ रिटेन्शन घ्यायचं आहे, पुढे जायचं नाही, तर तुम्ही तिथेही तसं करू शकता. किंवा काही मुलांना जर समजा वाटतं असेल मला कॉलेज व्यवस्थित नाही आहे, त्याच्यापेक्षा मला आणखी चांगलं कॉलेज पाहिजे, तर त्यासाठी त्या मुलांना सुद्धा तिथे फर्स्ट राऊंडला फ्री एक्झिट आहे, म्हणजेच बेटरमेंटसाठी तुम्ही तिथे करू शकता. ओके, अप्लाय. तर त्याची डेट पूर्णपणे दिलेली आहे 31/8 म्हणजे ऑगस्ट 31 ऑगस्टपासून ते 4 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत हा टायमिंग तिथे CET सेलनी तुम्हाला सांगितलेला आहे. आणि पुढे तुम्ही ते पाहू शकता, <clears throat> the above the schedule is subject change as per the directions of variations authorities like MCC, AACCC, central government आणि स्टेट गव्हर्नमेंट असे पूर्णपणे दिलेलं आहे. काय जर सब्जेक्ट चेंजेस त्यांचे आले तर त्यांनी नक्कीच तुम्हाला MCCच्या वेबसाईटवरती किंवा AACCCच्या वेबसाईटवरती किंवा सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा स्टेट गव्हर्नमेंट जे आहे तुमच्या वेबसाईट्स त्याच्यावरती त्यांनी नक्कीच त्यांनी चेंजेस करायचे ते सांगणार आहेत, असं त्यांनी तिथे दिलेलं आहे. Schedule of the subsequent CAP round.
of BMS, BHMS, BUMS, BPTH, BOTH, BASLP, BPO courses will be declare in due courses. हे जो पूर्ण आहे नोटीस दिलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, त्याच्याबद्दल मी सांगितलं आहे की schedule of the subject CAP round म्हणजे 2 आणि 3 हे जे सगळे कोर्सेस आहेत BMS, BHMS, BUMS हे कॅप 2 मध्ये येतात आणि बाकीचे आहेत ते BPTH पासून ते BPO पर्यंत हे कॅप राऊंड 3 मध्ये येतात. त्याचं लवकरच त्यांनी will be declare in due courses त्यांनी डिक्लेअर करून अगदी वेबसाईटवरही सांगणार आहेत, असं त्यांनी पूर्णपणे हे दिलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला अगदी हे पूर्णपणे आपलं जे CET सेलचं रजिस्ट्रेशनच्या वेबसाईटवरती आपल्याला सगळी नोटीस दिलेलीच आहे. तुम्ही पाहू शकता, ही आजच 23/8 आलेली आहे. एक दिवस एक्सटेन्शन आपल्याला मिळालेलं आहे. खूप चांगली गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. ज्या विद्यार्थ्यांना खूप भीती वाटत होती की मॅडमचं डाउनलोड होत नाही, रजिस्ट्रेशन झालेलं नाही, त्या विद्यार्थ्यांसाठी खूप अगदी सुवर्ण संधी आहे. तुम्ही नक्कीच आज किंवा उद्यापर्यंत कंप्लीट तुमचं सगळी प्रोसेस करून घ्या. रजिस्ट्रेशन अगदी पूर्ण सगळे डॉक्युमेंट्स अपलोड करून घ्या आणि पेमेंट मोड पण पूर्ण कंप्लीट करून घ्या, म्हणजे तुम्हाला काही त्याच्याबद्दल टेन्शन येणार नाही. आणि नंतर आपल्याला हे राऊंड्स पूर्णपणे आपल्या MBBS आणि BSMS साठी कॅप राऊंडसाठी पूर्ण अगदी 27 पासून जे चालू होणार आहेत ते अगदी 31 पासून ते 4 सप्टेंबर पर्यंत पूर्णपणे ॲडमिशनची प्रोसेसचे हे पूर्ण टाइम टेबल त्यांनी इथे दिलेलं आहे. त्याच्याबद्दल अगदी अधिक माहिती जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करून विचारू शकता. एनी टाईम मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे आणि मी माझी फ्री व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्यावरती तुम्ही एनी टाईम कॉल करून मला अगदी मेसेज करून विचारू शकता. एवढंच आहे मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की त्यांना याची वरचीवर माहिती होईल नवीन लेटेस्ट आलेल्या यूट्यूब चॅनलवरून. ओके मित्रांनो, all the best future doctor. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.